विशेष सामाजिक उपक्रम कुपोषणमुक्त साठी एक पाऊल बदलावाकडे अक्कलकुवा तालुक्यातील देवमोबरा पुनर्वसन विशेष सामाजिक उपक्रम कुपोषणमुक्त साठी एक पाऊल बदलावाकडे प्रथम कुमारच्या वाढदिवसानिमित्त आगळावेगळे सामाजिक योगदान औषध व प्रशासन मंत्री माननीय श्री नरहरी झिरवाळ साहेब यांच्या प्रेरणेतून आणि मशरूम शेती मार्गदर्शक आदिवासी भूषण पुरस्कार प्राप्त राजेंद्र वसावे व त्यांच्या पत्नी लिला वसावे यांच्या पुढाकाराने तसेच प्रथम कुमार यांच्या वाढदिवसानिमित्त कालो कुणबी सेवाभावी संस्थाच्या वतीने एक स्तुत्य आणि पोषणदृष्ट्या समृद्ध असा उपक्रम राबवण्यात आला बालवाडीतील कुपोषित बालकांसाठी व स्तनदा मातांसाठी मशरूम पुलाव विशेष आहार देण्यात आला ज्यामुळे पोषणात वाढ होऊन मुलांचे आरोग्य सुधारण्यास मदत होईल या उपक्रमात कुपोषण मुक्तगाव ही संकल्पना मांडली गेली आणि राजेंद्र वसावे यांनी आशा व्यक्त केली की माननीय मंत्री नरहरी झिरवाळ साहेब या दिशेने आणखी ठोस पावले उचलतील या उपक्रमात खालील पाच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे विशेष सहकार्य लाभले गंगाबाई पाडवी सीताबाई पाडवी नंदा वसावे कविता वसावे गीता वसावे बुद्धी पाडवी मोसंबीबाई वसावे पाडवी जमनाबाई वसावे कुपोषणमुक्त गाव हे केवळ स्वप्न नसून समाजाच्या एकत्रित प्रयत्नांनी साध्य होणारे ध्येय आहे प्रथम कुमारच्या वाढदिवसानिमित्त हे, कुमार हे समाजसेवेचे पाऊल खरंच प्रेरणादायी ठरले आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा